गरिबी एक अभिशाप आहे, सुखी आनंदी जीवनाची होळी आहे. हा विषय आपण पाहत आहोत. या विषयाचे सविस्तर विश्लेषण करत आहोत, मुद्द्यानुसार विश्लेषण करत आहोत. तर आता पुढील मुद्दा पाहूया आणि त्याचे सुद्धा विश्लेषण करूया. तर पुढील मुद्दा आहे वेळ, वस्तू, गुण, कला, ज्ञान, बुद्धी, विचार, पैसा, अन्न, वीज, शक्ती याचा अयोग्य वापर करणे. गरिबी एक अभिशाप आहे, सुंदर सुखी जीवनाची होळी आहे. पण ही गरिबी येते कशामुळं? तर ही गरिबी अनेक कारणामुळे येते. गरिबी येण्याची अनेक कारणं आहेत. त्या कारणापैकी एक कारण म्हणजे वेळ, वस्तू, गुण, कला, ज्ञान, बुद्धी, विचार, शक्ती, पैसा, अन्न, वीज, पाणी याचा अयोग्य वापर करणे. या कारणाने सुद्धा गरिबी येते. याचं सविस्तर विश्लेषण आपण करूया. पहिल्यांदा वेळ घेऊ. गरिबी येण्याचं कारण म्हणजे वेळ सुद्धा आहे. वेळेचा जर आपण योग्य उप वापर केला नाही, वेळेचा जर योग्य उपयोग केला नाही तर आपल्याला यश येत नाही. वेळेचा योग्य उपयोग केला तरच आपल्याला यश मिळते, परंतु वेळेचा जर योग्य उपयोग केला नाही तर आपल्याला यश मिळत नाही. त्यामुळेच आपल्याला गरिबी येते. म्हणून वेळेचा योग्य उपयोग करा. वेळेच्या वेळीच प्रत्येक कामे करा, वेळेच्या वेळी सर्व कामे करा. वेळ झाल्यानंतर, वेळ संपल्यानंतर कोणतंच काम करू नका, तर आधी वेळेच्या आधी कामे करा. म्हणून भान ठेवा, सावधानता ठेवा, सतर्कता ठेवा आणि वेळे वेळेच्या वेळी सर्व कामे करा. कारण विलंब झाला तर तुमचं काम होणार नाही. वेळेचं महत्त्व तुम्ही लक्षात घेत नाही, वेळेची महानता तुम्ही लक्षात घेत नाही, वेळेचं मूल्य तुम्ही लक्षात घेत नाही आणि त्यामुळे तुम्हाला गरिबी येते. समजा तुम्हाला एका ठिकाणी जॉबसाठी बोलवलं आहे आणि त्या वेळेतच जायचं आहे, त्यांनी वेळ सांगलेली आहे त्या वेळेतच जायचं आहे आणि तुम्हाला जॉबची अत्यंतिक गरीज गरज आहे आणि तुम्हाला जाणं आवश्यक आहे. परंतु जर तुम्ही निष्काळजीपणा केला, आळस केला, अजून वेळ आहे नंतर जाऊ, अजून वेळ आहे नंतर जाऊ, असं जर म्हणत राहिले तर ती वेळ जवळ येते आणि असं म्हणता म्हणता ती वेळ होऊन जाते आणि मग तुमच्या लक्षात येतं, अरे टाईम तर झाला, आता कसं करू, आणि तुम्ही त्या वेळ झाल्यावर जाता, मग तुमचं काम होत नाही, मग तुम्हाला काम मिळत नाही, तुम्हाला जॉब मिळत नाही आणि या कारणाने तुमचं जीवन बिघडतं आणि तुम्हाला गरिबी येते. कारण तुम्ही वेळेचं महत्त्वच लक्षात घेतलं नाही. म्हणून वेळ फार महत्त्वाची आहे. वेळेचं महत्त्व लक्षात घ्या. वेळेमुळेच गरिबी येते. म्हणून कोणतंही काम असो, कशाचंही काम असो, वेळेनुसार जर केलं तर आपलं जीवन सुंदर होतं, रंगमय होतं, आपल्याला गरिबी येणार नाही. वेळेचा चांगला उपयोग करा. आता वेळेमुळे काही लोक म्हणतील की वेळेमुळे वेळेमुळे कशी गरिबी येते? येते, कारण कोणतंही काम बघा तुम्ही वेळेवर जर नाही केलं तर तुम्हाला यश येणार नाही, तुमचा फायदा होणार नाही. कशाचंही काम असो, कोणतंही काम असो, एखाद्या कामावर तुम्ही वेळेवर जर पोहोचले नाही तर तो माणूस तुम्हाला कामावर लावणार नाही. समजा कामाची वेळ नऊ वाजता आहे, नऊला तुम्हाला कामावर जायचं आहे आणि जर तुम्ही दहाला कामाला गेली तर तो माणूस तुम्हाला कामावर घेणार नाही आणि तुमचं काम बुडल आणि यामुळे तुम्हाला गरिबी येईल, बरोबर? म्हणून कोणतंही कामं जर वेळेवर केली तर तुम्हाला गरिबी येणार नाही, तुम्हाला उपाशी राहावं लागणार नाही. म्हणून कामं, कोणतंही काम असो, नोकरी असो, कोणतंही काम असो, कशाचंही काम असो, जबाबदारीने वेळेने केले तर तुम्हाला गरिबी येणार नाही. परंतु तुम्ही निष्काळजीपणा करता, आळस करता, कंटाळा करता आणि त्यामुळे तुम्हाला गरिबी येते. म्हणून कोणतंही काम असो, कशाचंही काम असो, वेळेवर करा. शेतातलं काम असो या बाहेरचं काम असो या कुठलंही कोणतंही काम असो, वेळेनुसार केलं तरच तुमचं जीवन सुंदर होतं, रंगमय होतं. म्हणून कोणतंही काम वेळेनुसार करा, कारण वेळेमुळेच गरिबी येते. कारण वेळ ही फार महत्त्वाची आहे. एकदा जर गेलेली वेळ परत ती येत नाही. म्हणून वेळेचं स्वागत करा, वेळेचा आदर करा, वेळेची कदर करा. म्हणून म्हणून वेळेनुसारच प्रत्येक काम करा तर तुम्हाला गरिबी येणार नाही आणि तुमचं जीवन चांगलं होईल. कोणतंही काम असो ते वेळेवर करा. शेतातला माल असो ते वेळेवर न्या, त्यात निष्काळजीपणा करू नका.
कोणती वस्तू असो तिचा उपयोग वेळेवर करा. काहीही असो, कुठल्या बाबतची कुठलीही गोष्ट असो, तिचा वापर तुम्ही वेळेनुसार करा, वेळेवरच करा. वेळ होण्याच्या आधीच सावधान राहा, सतर्क राहा आणि ते आपलं काम करा, तुम्हाला गरिबी येणार नाही. आता पुढचा मुद्दा आहे, वेळ झाली, आता पुढचा मुद्दा आहे वस्तू. आता वस्तूमुळे कशी गरिबी येते? येते कारण आपण बाजारातून आणलेली वस्तू या कुठून आणलेली वस्तू नीट ठेवत नाही, तिची काळजी घेत नाही, तिची पर्वा करत नाही, त्या वस्तूची आपण दक्षता घेत नाही, त्यामुळे ती वस्तू खराब होऊन जाते आणि आपल्याला पुन्हा दुसरी वस्तू आणावी लागते. याच्यात पैसा जातो. याच्यात काय जातो? पैसा. आधीच हलाखीची परिस्थिती, त्याच्यात अजून ती वस्तू आणायची म्हणजे मग याच्यामुळेच गरीब त्या गरीबला गरीबच राहतो, त्याला गरिबीच येते. आणि म्हणून जर ती वस्तू जर चांगली हाताळली असती, तिची काळजी घेतली असती, तिची पर्वा केली असती, स्वतःप्रमाणे तिची काळजी घेतली असती, तर ती वस्तू टिकून राहिली असती आणि पुन्हा दुसरी वस्तू आणायची गरज पडली नसती. म्हणून कोणत्याही वस्तूची काळजी घेतली पाहिजे. मोबाईल असो, आपली टी व्ही असो, आपली मशीन असो, या वही असो, या पेन असो, या काहीही असो, कोणतीही वस्तू असो, त्या वस्तूची काळजी घेणे आवश्यक आहे. त्या वस्तूची पर्वा करणे आवश्यक आहे. ती वस्तू नीट ठेवणे आवश्यक आहे. त्या वस्तूला आपल्या मुलाप्रमाणे सांभाळणे आवश्यक आहे, स्वतःप्रमाणे सांभाळणे आवश्यक आहे. त्या वस्तूला जीव लावणे, त्या वस्तूवर प्रेम करणे आवश्यक आहे. त्या वस्तूला लळा लावणे आवश्यक आहे. त्या वस्तूचा आदर करणे, कदर करणे आवश्यक आहे. तर ती वस्तू टिकून राहते आणि त्या राहणार नाही. म्हणून कोणती वस्तू असो तिची काळजी घ्या, पर्वा करा, तरच तुम्हाला गरिबी येणार नाही. कारण वस्तूंनुसार गरिबी कशी येते? समजा आता तुमची तुमची साधारण परिस्थिती आहे आणि साधारण परिस्थिती असल्यामुळं तुमच्या ज्या आवश्यक गरजा आहेत त्या तुम्हाला पूर्ण कराव्याच लागतात. आणि त्यात समजा एखादी वस्तू खराब झाली तुम्हाला पुन्हा आणावी लागते. म्हणून वस्तू खराब होऊ नये यासाठी जर तुम्ही काळजी घेतली, वस्तू टिकून राहावी, चांगली राहावी यासाठी जर काळजी घेतली तर तुम्हाला ती पुन्हा आणायची गरज पडणार नाही. म्हणून ती वस्तू नीट ठेवा, त्या वस्तूची काळजी घ्या. वस्तूची काळजी घेतली तर तुम्हाला पुन्हा पुन्हा त्याच वस्तू आणण्याची गरज पडणार नाही. परंतु मनुष्य वस्तूची काळजी नीट घेत नाही, वस्तूचा वापर करतो आणि कुठेही फेकून देतो, कुठेही टाकून देतो. विद्यार्थी सुद्धा पेनी, वह्या, पुस्तके कुठेही टाकून देतात.
वस्तूची विद्यार्थीसुद्धा काळजी घेत नाहीत, म्हणून यामुळे त्यांना मग अजून दुसऱ्या वस्तू लागतात, दुसरी वस्तू आणावी लागते, त्यासाठी पैसा लागतो आणि या कारणानेच मग गरिबी येते. म्हणून वस्तूची काळजी जर नीट घेतली, वस्तूची काळजी जर व्यवस्थित घेतली तर तुम्हाला गरिबी येणार नाही, तुमची बचत होईल. आता ही पहिली वस्तू आहे, दुसरी वस्तू आणायची म्हणजे त्याला पैसा लागतो, परंतु तेच पैसा तुम्हाला बचत म्हणून जमा केला तर तुमचा फायदा होईल. म्हणून या कारणाने तुमची बचत होईल. म्हणून कोणत्याही वस्तू असो, कोणत्याही प्रकारची वस्तू असो, घरगुती असो, बाहेरच्या असो, शैक्षणिक असो, कोणत्याही वस्तू असो, तिची काळजी घेणे आवश्यक आहे. म्हणून वस्तूची काळजी घ्या तर तुमचं जीवन सुंदर होईल, रंगमय होईल. वस्तूची काळजी घ्या तर तुम्हाला गरिबी येणार नाही. आता दुसरा आहे म्हणजे गुण. आता गुणामुळे कशी गरिबी येते? कारण आपल्याकडे जे गुण असतात, आपले जे स्वभाव गुण असतात, त्याचा उपयोग सुद्धा आपल्या चांगल्या प्रकारे करावा लागतो. आपल्याकडे ज्या कला आहे, आपल्याकडे जे गुण आहे, कोणाला मदत करण्याचा गुण असेल, या कष्टाळूपणाचा गुण असेल, कष्ट करण्याचा गुण असेल, या दया माया हे गुण असतील, या काय एखाद्या कर्तृत्व असेल, कौशल्य असेल, अशा अनेक प्रकारचे गुण असतात. या गुणाचा वापरसुद्धा चांगल्या प्रकारे करावा लागतो. म्हणून या गुणाचा वापर सुद्धा चांगल्या प्रकारे करा. तुमच्याकडे जे गुण आहेत त्याचा वापर चांगल्या कामासाठी करा. या गुणांचा वापर जर चांगल्या कामासाठी केला तर तुम्हाला गरिबी येणार नाही. समजा काम करणे, काम करणे हा एक गुणच आहे. काम करणे म्हणजे कौशल्य दाखवणे, आपलं कौशल्य दाखवणे, ठीक आहे. जर तुम्ही मनापासून जर काम केलं, मनापासून नियमित जर काम केलं तर तुमची गरिबी दूर होईल. विश्वासाने मनातून जर काम केलं तर तुमची गरिबी दूर होईल. म्हणून काम करावंच लागतं, कामानेच जीवन सुंदर होतं, सुखी होतं. परंतु काम जर नाही केलं, निष्काळजीपणा आणि आळस हे वाईट गुण जर ठेवले तर तुमचे जीवन सुखी होणार नाही आणि तुमची गरिबी दूर होणार नाही. म्हणून गुणाचा चांगला वापर करावा लागतो. चांगले गुण पाहिजे, वाईट गुण असू नये. व्यसन हे वाईट गुण आहे, दारू पिणे हे वाईट गुण आहे, निष्काळजीपणा, आळस हे वाईट गुण आहेत. दुर्लक्षपणा हे वाईट गुण आहे. म्हणून असे वाईट गुणा असे वाईट गुण दूर फेकून द्यायचे, त्याला जवळ येऊ द्यायचं नाही. चांगल्या गुणाचा वापर करायचा, वाईट गुण फेकून द्यायचे. कारण चांगल्या गुणांनीच तुमचं जीवन चांगलं होईल, सुंदर होईल. परंतु कुणाला वाईट गुण असतात, मटका खेळणे, चोरी करणे, दारू पिणे, तंबाखू, बिडी, सिगारेट, पुड्या, मटेरियल अशा प्रकारचे वेगवेगळ्या प्रकारचे गुण असतात जे खाण्याचे. असे वाईट गुण फेकून द्यायचे आणि चांगले गुण घ्यायचे. चांगले गुण म्हणजे दुसऱ्या सहकार्य करणे, काम करणे, कष्ट करणे, मेहनत करणे, चंचलपणाने वागणे, सुंदर राहणे, चांगले विचार ठेवणे, दुसऱ्याला चांगलं बोलणे, कोणाचा आदर करणे, आपल्याजवळ कौशल्य आहे ते दाखवणे, नम्रपणाने वागणे, विनम्रतेने वागणे, मायादयतेने वागणे आणि नियोजन ठेवणे, व्यवस्थितपणा ठेवणे आणि प्रत्येक बाबीची, प्रत्येक गोष्टीची काळजी घेणे, व्यवस्था ठेवणे, तरच आपल्याला गरिबी येणार नाही आणि आपलं जीवन सुंदर होईल, सुखी होईल. म्हणून आपल्या गुणाचा चांगला वापर करा, आपल्याजवळ गुणाचा चांगला वापर करा. आता पुढचा मुद्दा आहे कला. प्रत्येक माणसाजवळ कला असते, प्रत्येक माणसाला कला असते. जगातील प्रत्येक माणसाजवळ कोणती ना कोणती तरी कला असते. म्हणून त्याने आपल्या कलांचा वापर करावा. आपल्या कला झाकून ठेवू नये, आपल्या कला बंदिस्त करून ठेवू नये, त्या कला उघडकीस आणल्या पाहिजे, तर आपली गरिबी दूर होईल. समजा कोणाला चित्र काढण्याची कला असेल तरी त्याने साध्य करावी. कोणाला डिझाईनची, कोणाला कोणती, प्रत्येकाला कोणती ना कोणती तरी कला असते, प्रत्येकाच्या अंगात कोणती ना कोणती कला असते. त्या प्रत्येक कलेचा त्याने योग्य जर वापर केला, चांगल्या कामासाठी जर वापर केला तर त्या त्याला गरिबी येणार नाही आणि त्याचं जीवन दुःखी होणार नाही. म्हणून माणसाने आपल्या कलांचा सुद्धा उपयोग चांगल्या कामासाठी केला पाहिजे, चांगल्या चांगल्या गोष्टीसाठी केला पाहिजे. आता प्रत्येकाला प्रत्येकाची कला असते. कुणाला काव्य करण्याची कला असते, काव्य करणे, गाणे लिहिणे, उखाणे लिहिणे याची कला असते. कोणाला चित्र काढण्याची कला असते, कोणाला वेगळ्या प्रकारची डिझाईन करण्याची कला असते, कोणाला काय काय वस्तू बनवण्याची कला असते. अशा प्रत्येकांना कोणतरी कोणतरी कला असते. म्हणून या सर्व कलांचा जर उपयोग चांगल्या कामासाठी केला, चांगल्या उद्देशासाठी केला तर त्याला गरिबी येणार नाही आणि त्याची गरिबी दूर होईल आणि ते तो त्याचे जीवन चांगलं होईल. म्हणून आपल्या कलांचा, आपल्याजवळ असलेल्या गुणांचा चांगला उपयोग करा, तुमचं जीवन सुंदर होईल. आता पुढचं ज्ञान. आपल्याजवळ जे ज्ञान आहे त्या ज्ञानाचा उपयोग सुद्धा आपल्या चांगल्या कामासाठी करावा. आपल्याजवळील ज्ञानाचा उपयोग जर दुसऱ्याला फसवण्यासाठी, दुसऱ्याला लुबाडण्यासाठी, दुसऱ्याला मूर्ख बनवण्यासाठी, दुसऱ्या जीवन उद्ध्वस्त करण्यासाठी, दुसऱ्याचं नुकसान करण्यासाठी केला तर आपल्या जास्तच गरिबी येईल, आपले जीवन नरक बनेल. म्हणून आपल्याजवळ असलेल्या ज्ञानाचा उपयोग चांगल्या कामासाठी करा, जिथे तुमचाही फायदा आहे, दुसऱ्यांचाही फायदा आहे, समाजाचाही फायदा आहे, देशाचाही फायदा आहे, अशा कामासाठी आपल्या ज्ञानाचा उपयोग करा. आपल्या ज्ञानातून कोणाचाही नुकसान होणार नाही, कोणाचाही अपमान होणार नाही, कोणाचाही अनादर होणार नाही, कोणाचाही जीवन दुःखी होणार नाही, कोणाचाही नुकसान होणार नाही. या अशा प्रकारे आपल्याजवळ ज्ञानाचा उपयोग करा. आपल्याजवळ ज्ञानाचा दुसऱ्याचं भलं करण्यासाठी, दुसऱ्याचं चांगलं करण्यासाठी, दुसऱ्याचं जीवन सुधारण्यासाठी उपयोग करा. म्हणून आपल्याजवळ ज्ञानाचा उपयोग चांगल्या कामासाठी करा, तर तुमचं जीवन सुधारेल, रंगीन बनेल, सुखमय होईल. ज्ञान हे देणगी आहे, ईश्वर देणगी आहे. म्हणून आपल्याजवळ जे काही ज्ञान आहे त्या ज्ञानाचा जर तुम्ही सार्थक उपयोग केला तर तुमचं ज्ञान आणखी वाढेल. चांगल्या कामासाठी जर केला तर तुमचं ज्ञान आणखी वाढेल. परंतु तुमच्या ज्ञानाचा उपयोग जर तुम्ही वाईट कामासाठी केला तुमचं ज्ञान वाढणार नाही आणि तुमचं जीवन सुधारणार नाही, तुम्हाला गरिबीच येईल. म्हणून तुमच्याजवळ ज्ञानाचा उपयोग चांगल्या कामासाठी, सुंदर कामासाठी करा, तुमचं ज्ञान वाढेल, तुमची गरिबी दूर होईल आणि तुमचं जीवन सुधारेल. म्हणून आपल्याजवळील ज्ञानाचा उपयोग चांगल्या कामासाठी करा. आता आपल्याजवळ विचार, विचार या बुद्धी, आपल्या मनात जे विचार असतात, काही वाईट असतात, काही चांगले असतात. कारण मन हे विचारांनी भरलेलं असतं, वाईट विचारांनी भरलेलं असतं. म्हणून मनातील चांगल्या विचाराचा संगम करून, चांगल्या विचारांची तडजोड करून, चांगल्या विचाराचं नियोजन लावून त्याचा उपयोग चांगल्या कामासाठी करा. चांगल्या कामासाठी केलं तर जीवन सुखी होईल, आनंदी होईल. परंतु विचार जर वाईट ठेवले, विचार जर फालतू ठेवले तर तुमचं जीवन सुधारणार नाही, तुमचं जीवन रंगीत बनणार नाही. म्हणून आपल्या जवळील विचारांचा चांगल्या कामासाठी, योग्य कामासाठी, समाजाचं, देश देशाचं भलं करण्यासाठी, स्वतःचं तुमच्या भलं करण्यासाठी, सगळ्यांचा फायदा करण्यासाठी तुमच्या विचाराचा उपयोग करा. कारण विचार हे शस्त्रघाती असतात. विचार हे फार विचार हे फार फार आक्रमक असतात. म्हणून या विचारांचा योग्य वापर करावा लागतो. तर या विचाराचा अयोग्य वापर केला तर तुमचं जीवन नरक बनते, मातीत मिसळते, कंगाल होते. म्हणून आपल्या जवळ विचारांचा योग्य वापर केला पाहिजे, चांगला वापर केला पाहिजे. कुणाचाही आपल्या विचारातून कुणाचाही मन दुखू नये, कुणाचाही भावना दुखू नये, कुणाचंही नुकसान होऊ नये, कुणालाही त्रास होऊ नये, कुणाची फसवणूक होऊ नये, कुणाचे जीवन उद्ध्वस्त होऊ नये. या प्रकारे आपल्याजवळ विचारांचा उपयोग करावा तरच आपलं जीवन सुंदर रंगीन बनेल. बुद्धी असो, विचार असो, याचा उपयोग चांगला करा. आता दुसरा आहे पैसा. आता पैशामुळे कशी गरिबी येते? येते कारण पैशाचा वापर चांगल्या कामासाठी केला नाही तर गरिबी येणार म्हणजे येणार. पैशाचा वापर जर आपण भरमसाठ व्यसन करणे, मटका खेळणे, दारू वगैरे पुढे याच्यामध्ये घातला, सगळा पैसा घातला तर गरिबी येणारच, तो कंगाला कंगाल बनणारच. परंतु जर त्याने पैशाचा उपयोग चांगल्या कामासाठी केला, सुंदर कामासाठी केला तर त्याला गरिबी येणार नाही. त्याने जर काम करत करत काही बचत केली, पैशाची बचत केली तर त्याचं जीवन सुंदर होईल, रंगमय होईल, छान होईल. म्हणून त्याने आपल्या आपला हा पैसा त्याचा उपयोग चांगल्या कामासाठी करावा. त्याजवळ किती रुपये असोत त्याने जास्त खर्चू नये, भरमसाठ पैसा कितीही खर्चू नये, काय थोडेफार स्वतःजवळ राहू राहू द्यावे. जेवढं त्याला गरजा आहेत, जेवढं त्याला आवश्यक आहे तेवढं त्यांना पैसा खर्च करावा. अनावश्यक पैसा खर्च करू नये.
भराभर कितीही पैसा खर्च करू नये. जेवढ्या त्याच्या आत्यंतिक गरजा आहेत तेवढ्यापुरता त्याने पैसा खर्च करावा, म्हणून त्या त्याचं जीवन धोक्यात येणार नाही, त्याला गरिबी येणार नाही. परंतु मनुष्य भरमसाठ कोणत्याही कामासाठी पैसा खर्च करतो, गरज नसतानाही, आवश्यकता नसतानाही एखादी वस्तू विकत घेतो, या एखाद्या गोष्टीसाठी पैसा खर्च करतो आणि त्यामुळे त्याला गरिबी येते. आणि म्हणून तो पैशाचा वापर नीट करत नाही, पैसे वापर योग्य करत नाही आणि याच कारण त्याला गरिबी येते. म्हणून त्याने पैशाचा वापर योग्य कामासाठी, चांगल्या कामासाठी, आवश्यक गरजेसाठी करावा, म्हणजे त्याला गरिबी येणार नाही, त्याचे जीवन सुंदर होईल. तसेच अन्न, पाणी आणि वीज. आता आपल्याला जेवढी गरज आहे, आपल्याला जेवढी आवश्यकता आहे तेवढ्याच तेवढ्याच अन्नाचा आपण उपयोग करावा. अन्न फेकून देऊ नये, अन्न नाश करू नये, कारण अन्न हेच परब्रह्म आहे. म्हणून आपल्याला जेवढी गरज आहे, जेवढी आवश्यकता आहे तेवढंच त्याने आपल्या ताटात घ्यावे, जास्त घेऊन ते नाश करू नये. अन्न कधीच नाश करू नये, कारण त्यामुळे सुद्धा त्याला गरिबी येते. कारण अन्न जर रोज नाश होत असेल तर त्याला ज्वारी, गहू, डाळी हे जास्त लागल आणि ते लवकर संपून जाईल आणि त्यामुळे त्याला गरिबी येईल. म्हणून जीवन जगण्यासाठी अन्नाचा वा काळजीपूर्वक वापर करावा लागतो, अन्नाची काळजी घ्यावी लागते, कारण अन्न हे परब्रह्म आहे. अन्नामुळे आपलं पोट भरतं, अन्नामुळे आपलं जीवन चालतं. म्हणून अन्न नाश करू नका, अन्न नाश करू नका. जेवढं लागतंय, जेवढी गरज आहे तेवढंच तुम्ही तेवढंच तुम्ही बनवा आणि त्याचा उपयोग तेवढाच करा. म्हणून अन्न नाश करू नका. जर किती भरमसाठ अन्न नाश करसाल तर तुम्हाला गरिबी येईल, म्हणून अन्न नाश करू नका. तसेच पाणी, पाण्यामुळे सुद्धा गरिबी येते, कारण पाणी हे जीवन आहे, पाणी हे जीवन आहे. पाण्याशिवाय जीवनच नाही, पाण्याशिवाय माणूस नाही, पाण्याशिवाय माणसाचा जीव नाही. पाणी सुद्धा काळजीपूर्वक वापरा, कारण एका थेंबाने माणसाचा जीव वाचतो. आता पाण्यामुळे गरिबी कशी येते? समजा पाणी पाणी असेल तरच शेत पिकते, पाणी असेल तरच शेतात पिके येतात. मग या पाण्याचा उपयोग आपण काटकसरीनं करावा. काटकसरीने जर वापर केला शेती कामासाठी, इतर कामासाठी, तर गरिबी येणार नाही आणि तुमचं जीवन दुःखमय होणार नाही. म्हणून पाण्याचा उपयोगसुद्धा चांगल्या रीतीने करावा लागतो. पाणी वाया घालू नका, पाणी नाश करू नका. मग पाण्याचा उपयोगसुद्धा चांगल्या कामासाठी करा आणि पाण्याचा उपयोगसुद्धा योग्य करा. पाणी सांडू नका, जास्त सांडू नका, पाण्याची काळजी करा, तोरा करा. कारण ऐन वेळेस एक पाण्याचा एक थेंबही मिळत नाही, त्यावेळेस त्यावेळेस आपलं जीवन फार भयानक होतं. म्हणून पाण्याची काळजी घ्या, पाण्याचा वापर योग्य कामासाठी योग्य करा. तसे विजेचा वापर बी योग्य कामासाठी करा, कारण विजे ही फार महत्त्वाची आहे. कारण विजेशिवाय आपण राहू शकत नाही, अंधारात आपण राहू शकत नाही. वीज नसेल तर आपले कोणतेच कामं होत नाही, वीज नसेल तर मोटर लागत नाही, मग वीज न त्याच्यामुळे मग शेती होत नाही, शेतीतले पीक पिकत नाही. कारण पान मोटर लावली तर पाणी येतं आणि पाण्यामुळं शेतीला पाणी मिळतं, मोटरीमुळं शेतीला पाणी मिळतं.
तसेच विजेमुळे आपलं सर्व जीवन चालतं, कारण आज विजेवर सर्व काही अवलंबून आहे. सगळ्या वेगळ्या मशिनी हे विजेवर अवलंबून आहे. वेगळ्या प्रकारचं सर्व काही या विजेवरच अवलंबून आहे. म्हणून वीज नाही तर आपण नाही. या विजेमुळे सुद्धा गरिबी येऊ शकते. म्हणून या विजेचा वापर सुद्धा योग्य करा, चांगला करा, सतर्क करा. म्हणून अशा प्रकारे या सर्व वस्तूचा चांगला नीट वापर करा, या सर्व वस्तूचा चांगला योग्य प्रकारे वापर करा. याची काळजी घ्या, याची याची काळजी घ्या, याचा आदर करा, याची कदर करा, तरच तुमचं जीवन सुंदर होईल आणि तुम्हाला गरिबी येणारच नाही. अशा प्रकारे व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. धन्यवाद.